राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, नमो शेतकरी, PM किसान, ladki bahin योजना, pik vima अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या बँकेचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. आजची सर्वात मोठी खुशखबर. कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहेत, कोणती बँक आहे याची सविस्तर माहिती पुढे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. 1.75 लाख शेतकऱ्यांना pik vima वाटपास सुरुवात करण्यात आली. वैयक्तिक नुकसानीच्या पीक विम्यासाठी प्रतीक्षाच. पहिल्या टप्प्यात 43 कोटी 34 लाख रुपये मंजूर. पहिल्या टप्प्यात हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी तालुकानिहाय यादी आणि विमा या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकतात. 3000 शेतकऱ्यांचे अर्ज रद्द करण्यात आले. 250 कोटी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विमा मिळणे अपेक्षित असताना केवळ 44 कोटी रुपयेच वाटप झाले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. कर्जमाफीबाबत शेतकऱ्यांची निराशा, उपमुख्यमंत्र्यांकडून पीक कर्ज वेळेत भरण्याचे आवाहन. नाफेड केंद्रावरील तूर खरेदीची मंदगती, हरभऱ्यांच्या मुळावर 21 पैकी 6 केंद्रावर खरेदी नाही. नोंदणी केलेले शेतकरी जाणार कुठे? 1 एप्रिलपासून नोंदणीची पत्र, यंत्रणेला पत्रच नाहीत. नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 6व्या हप्त्यांच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे, कारण राज्यातील 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना सुमारे रक्कम 2169 कोटी रुपये लाभ आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात 31 मार्च पूर्वी म्हणजेच की आजच जमा करण्यात येणार आहेत, अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. पुढील महिन्यांचे राशन तुम्हाला हवे असेल तर eKYC करून घ्या. आजचा शेवटचा दिवस. पुरवठा विभागाने दिली होती मुदतवाढ. जिल्ह्यात पुढील 4 दिवसात अवकाळींची शक्यता वर्तवण्यात आली. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट. जमीन अधिग्रहण प्रक्रिया रद्द केल्यास नुकसान भरपाई द्या. संभाजीनगर खंडपीठाचे 4 महिन्यात नुकसान भरपाई देण्याचे आदेश. साखर गाठीचा गोडवा यंदा 40 रुपयांनी महागला. 550 रुपये प्रति क्विंटल दर साखरेचे वाढलेले आहेत. उन्हाळ्यात टोमॅटोचा होतोय चिखल. सरासरी 400 रुपये प्रति क्विंटल भाव. बाजारात आवक वाढली. किरकोळ बाजारामध्ये 5 ते 10 रुपये प्रति किलो दर. 10 रुपयाला 1.5 किलो प्रमाणे टोमॅटोची विक्री होत आहे. 10 रुपयात 1.5 किलो टमाटे याप्रमाणे टमाट्यांची विक्री होत आहे. व्याजमाफी की कर्ज थकीत ठेवायचे, शेतकरी द्विधा मनस्थितीमध्ये, संस्थांच्या वसुलीवर परिणाम. आता कधी होणार कर्जमाफी? शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीबाबत अजूनही 2 ते 3 वर्षे तरी शक्य नसल्याने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच राज्य सरकार कर्जमाफीची घोषणा करणार हे निश्चित आहे.
जिल्ह्यामध्ये 1 ते 7 एप्रिलपर्यंत अवकाळी पावसाची शक्यता. भंडारा जिल्ह्यातील अपडेट. महसूल विभागाची शेतकऱ्यांसाठी जिवंत सातबारा मोहीम एप्रिलपासून सुरू. बँक खाते लिंक न केल्यास नमो सन्मानचा लाभ मुकणार. शासनाकडून येणाऱ्या आगामी हप्त्यांपूर्वी बँक खाते अपडेट करणे आवश्यक. शेतकरी मित्रांनो, 6 हप्त्यांकडे लागले लाभार्थ्यांचे लक्ष. म्हणजेच की नमो शेतकरी महासन्मान योजनेत 3000 रुपये वाढ करण्याची घोषणा राज्य शासनाने नुकतीच केली आहे. त्यामुळे आगामी 6व्या हप्त्यात वाढीव 3000 रुपये प्रमाणे अनुदान मिळेल का, याकडे लाभार्थी शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. 24 मार्च रोजी ग्रामपंचायत कार्यालयात कॅम्प विशेष मोहीम राबविण्यात आली आणि त्या मोहिमेत टेंभुर्णीत 200 राशन कार्ड धारकांची eKYC पूर्ण करण्यात आली. अपडेट आहे जालना जिल्ह्यातील. गरीब शेतकरी होणार आता लखपती, शेतींची आता तहान भागणार. बार्शी तालुक्यामध्ये मगरा रोह योजनेअंतर्गत 1119 सिंचन विहिरी मंजूर करण्यात आल्या. 477 कामे प्रगतीपथावर आहेत. 15 दिवसाच्या आत मान्यता मिळाली. सोमवारी म्हणजेच की 7 एप्रिलपर्यंत महाराष्ट्रात ढगाळ तसेच गडगडीचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यताही आहे. विशेषतः 1 ते 2 एप्रिलला ह्या वातावरणाचा प्रभाव अधिक असेल. या 2 दिवसात गारपीट होण्याची शक्यताही नाकारता येत नाही, असा अंदाज निवृत्त हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी व्यक्त केला आहे. नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांकडून देखील वसुली. जिल्हा बँकेच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना राज्य व केंद्र शासनाकडून व्याजाची रक्कम मिळते. पूर्वी बँक स्थानिक स्तरावर स्वतः व्याजाची रक्कम भरत होते, मात्र निधी येण्यास विलंब होत असल्याने बँकेला भुर्दंड बसतो. त्यामुळे शासनाकडून व्याजाची रक्कम मिळताच ती शेतकऱ्यांना परत मिळणार आहे. गुढीपाडव्याला मोठ्या खरेदीची आशा, कंगन, बाजूबंद आणि ब्रासलेटला पसंती. सराफा बाजारात म्हणजेच की गुंतवणुकीदारांबरोबरच घरातील विवाह कार्यांसाठी खरेदीला कल. 13,000 4 महिन्यात सोन्याच्या दरामध्ये झाली आहे वाढ. काल परवाचे सोने चांदीचे दर या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. सर्दी, खोकला, तापामुळे बालके पडत आहेत आजारी. बदलत्या हवामानाचा परिणाम, वेळीच उपचार घेण्याची गरज. बाजारामध्ये लिंबांचे दर 100 रुपयांनी वाढले. आवक घटल्याचा परिणाम 120 ते 150 रुपये प्रति किलो भाव मिळाला आहे.
14 गावातील शेतकऱ्यांचे 63 कोटी रुपयांचे कर्ज माफ झाले. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना 30 वर्षानंतर उतरला बोजा. 217 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात आला. 210 कोटी रुपयांच्या कर्जाचा डोंगर 2117 शेतकऱ्यांच्या डोक्यावर होता. शासनाच्या निर्णयामुळे या शेतकऱ्यांना आता दिलासा मिळाला. त्यांच्या सातबारांवरील या संदर्भातील कर्जांचा बोजा कमी होणार आहे. अपडेट आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कर्जमाफीबद्दल आत्ताची सर्वात महत्त्वाची अपडेट. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत मोफत धान्यांचा लाभ घेणाऱ्या राशन कार्ड धारकांना eKYC करण्यासाठी 31 मार्च म्हणजेच की आजचा शेवटचा दिवस असल्याने आजच eKYC करून घ्या, नाहीतर पुढील महिन्यांचे मोफत धान्य तुम्हाला मिळणार नाही. विशेष शिबिरांचे आयोजन देखील करण्यात आले. दुग्धजन्य पदार्थांमध्ये भेसळ केल्यास आता कारवाई होणार. नागरिकांनी तक्रारीसाठी पुढे यावेत. पीक विम्याचे आग्रे मिळणार, नुकसान तक्रारीची भरपाई कधी, काय म्हणतो कृषी विभाग? तर या ठिकाणी बघू शकता, ज्या शेतकऱ्यांनी आपत्तीच्या काळात नुकसान झाल्याच्या तक्रारी केल्या आहेत त्याबद्दल अजूनही काहीच निर्णय झाला नाही. या प्रश्नावर लवकरच जिल्हा अधिकाऱ्यांसमेत पीक विमा कंपनीची बैठक घेतली जाईल. त्यानंतर यावर निर्णय होणे शक्य आहे. त्यानंतर कोणता निर्णय झाला याची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला नक्कीच दिली जाईल. हत्तीने केले नासधूस, 18.32 लाखांची नुकसान भरपाई मिळाली. शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार. गडचिरोली जिल्ह्यातील अपडेट. विश्वकर्मा योजना मिळवा 1 ते 3 लाखांपर्यंत कर्ज. काय आहे PM Vishwakarma योजना? योजनेचे फायदे नेमके कोणते? लाभार्थ्यांसाठी पात्रता, आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आणि सर्वात महत्त्वाचं अर्ज कुठे करणार याची संपूर्ण सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. महायुतीने शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, महायुती शासनाने शब्द पाळून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी राष्ट्रवादीने केली आहे. प्रलंबित 50 कोटींचा निधी कृषी विभागास वितरित करण्यात आला. असा वितरित होणार शेतकऱ्यांना निधी. 9117 ठिबक व स्प्रिंकलर संचधारक शेतकऱ्यांना 33 कोटी, शेततळे अस्थिरीकरणासाठी 840 शेतकऱ्यांना 5 कोटी 50 लाख रुपये. त्याबरोबरच कांदा चाळ उभारणी करणाऱ्या 26 शेतकऱ्यांना 26 लाख रुपये, ट्रॅक्टर व अवजारे अनुदानावर खरेदी करणाऱ्या 271 शेतकऱ्यांना 2 कोटी 25 लाख रुपये, शेडनेट व पॉली हाऊस उभारणी करणाऱ्या 40 शेतकऱ्यांना 4 कोटी 78 लाख रुपये असा निधी असल्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांनी सांगितले. अपडेट आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा.
कर्जमाफी होईपर्यंत शेतकऱ्यांना नोटीस न देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. कर्जमाफी नाही, परंतु बँकेकडून कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांना नोटिसा येत आहेत, त्या नोटिसा तात्काळ बंद करावेत यासाठी शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. सरकार आहे द्यायला, पदर नाही घ्यायला. 27 कोटी होणार लॉस, म्हणजेच की 27 कोटी रुपये वाटपांअभावी अद्यापही पडून आहेत. वारंवार सूचना देऊनही करण्यात आले दुर्लक्ष. ऑगस्ट व सप्टेंबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. सदरील नुकसानीपोटी राज्य शासनाने अनुदान मंजूर केले असून eKYC केल्यानंतरच हा पैसा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, eKYC करून घ्या, तात्काळ तुमच्या खात्यात अनुदान जमा होईल. अपडेट आहे बीड जिल्ह्यातील. 2 दिवसात कशी होणार 2.66 लाख शेतकऱ्यांची नोंदणी? ॲग्रीस्टेकसाठी 30 सप्टेंबर हेडलाईन शेवटची देण्यात आली. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक. शेतकरी मित्रांनो, PM किसानच्या लाभामध्ये अडथळा येतो, म्हणजेच की फार्मर ID नसल्यास PM किसान योजनेच्या 21वा हप्ता मिळवण्यास तुम्हाला अडचण येणार आहे. याशिवाय नैसर्गिक आपत्तीचा म्हणजेच की शासनाचा निधी मदत मिळवण्यास देखील अडचण येणार. त्यासोबतच शेतकरी नोंदणीसाठी आधार कार्ड लिंक असलेला मोबाईल क्रमांक 7/12 असल्यास आपले सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही नोंदणी करू शकतात.